मकर राशी एक अनमोल ठेवा तुम्हाला मिळणार आहे. आयुष्यातील सगळ्यात सुंदर गोष्ट तुम्हाला मिळणार. मकर राशी ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा चौथा आठवडा 22 ते 28 सप्टेंबर सुरू होणार आहे. पंचांगानुसार हा संपूर्ण आठवडा अगदी खास आहे, कारण या आठवड्याची सुरुवात भारतीय नवरात्र उत्सवानं होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या आठवड्यात अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे सप्टेंबरचा चौथा आठवडा हा मकर राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. 22 ते 28 सप्टेंबरचा हा नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल? देवीची कृपा नेमकी तुमच्यावर कोणत्या प्रकारे होईल? तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल? चला जाणून घेऊया. या आठवड्यात मकर राशीच्या लोकांना कामावर, घरात आणि नातेसंबंधामध्ये स्थिर लक्ष केंद्रित करावे लागेल. संयम आणि निर्णय घ्या. प्रामाणिकपणे बोला, सौम्य मदत स्वीकारा आणि प्रत्येक कामाचा स्पष्ट पावले उचलून नियोजन करा. या आठवड्यात काळजीपूर्वक नियोजन करा. स्पष्ट संवाद आणि प्रामाणिकपणामुळे यश मिळेल. कौटुंबिक बाबींमध्ये सुधारणा होईल. सहकार्यांना तुमचे कठोर परिश्रम लक्षात येतील आणि वाढीच्या संधी निर्माण होतील. आदर राखा, तुमची दिनचर्या पाळा आणि गती राखण्यासाठी घाईघाईने निर्णय घेणे टाळा. विश्वास कायम ठेवा आणि नम्र राहा. या आठवड्यात प्रेम हळूहळू वाढेल. जर तुम्ही नात्यात असाल तर शांत होण्यासाठी थोडा वेळ काढा आणि जर छोट्या योजना, कर्तव्य आणि भावनांवर चर्चा करा. जर तुमचा जोडीदार काळजीत असेल तर धीर दाखवा आणि व्यावहारिक आधार द्या. अविवाहित मकर राशीचे लोक कामाच्या किंवा कुटुंबाच्या माध्यमातून त्यांच्या आवडत्या व्यक्तीला भेटू शकतात. मकर राशीच्या जातकांनो, प्रामाणिक राहा, आदराने ऐकाने आणि काहीही वाईट बोलणे टाळा. दयाळूपणाच्या छोट्या कृतीमुळे विश्वास आणि प्रेम निर्माण होईल. छोट्या छोट्या गोष्टी आनंद साजरा करा. सतत कठोर परिश्रम केल्याने तुम्हाला कामात यश मिळेल. प्रथम लहान प्रकल्प पूर्ण करा. व्यवस्थापकांना तुमचे सातत्यपूर्ण कठोर परिश्रम आणि विश्वासार्ह पाठपुरावा लक्षात येईल. जर नेतृत्वाची जबाबदारी दिली गेली तर ती आत्मविश्वासाने स्वीकारा आणि संघासाठी स्पष्ट पावले उचला. ऑफिसमधील गॉसिप टाळा आणि संवाद टाळा आणि संवाद साधा. तुमच्या मोकळ्या वेळेत उपयुक्त कौशल्य शिका आणि किंवा योजनांचा आढावा घ्या. या आठवड्यात 22 ते 28 या आठवड्यात पैसा स्थिर राहील, परंतु काळजीपूर्वक नियोजन केल्यास नफा हा मिळेल. लहान खर्चाचा मागोवा घ्या, तो पूर्ण खरेदी टाळा आणि प्रत्येक उत्पन्नातून थोडी रक्कम बाजूला ठेवा. जर एखाद्या बिलामुळे तुम्हाला आश्चर्य वाटले तर शांत व्हा आणि बचतीची योजना बनवा. पैसे असताना मोठी खरेदी करा. अतिरिक्त उत्पन्न रस्त्याच्या कडेला असलेल्या गर्दीतून किंवा तुम्ही आता वापरत नसलेल्या वस्तू विकून मिळू शकते.
व्यावहारिक आणि संयमी निर्णय तुमचे पैसे सुरक्षित ठेवतील. सहज टेलिकॉलिंग ट्रेकिंगसाठी पावत्या आणि नोट्स ठेवा. आरोग्याच्या बाबतीत बोलायचे झाले तर तुम्ही साध्या सवयी पाळल्या तर तुमचे आरोग्य स्थिर राहील. दररोज चालणे, फिरणे, भरपूर फिरा, भरपूर विश्रांती घ्या, नियमित खा, हलका श्वास घेणे किंवा हलका आहार घ्या. यामुळे ताण कमी होण्यास आणि झोप सुधारण्यास मदत होईल. रात्री जड कामे टाळा आणि झोपण्यापूर्वी स्क्रीन टाईम मर्यादित करा. तर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर दिवसा लहान ब्रेक घ्या आणि जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर कुटुंबातील एखाद्या विश्वासू सदस्याशी बोला. तहान सातत्यपूर्ण काळजी घेतल्याने संयम आणि ऊर्जा दोन्ही टिकून राहण्यास मदत होते. मकर राशीचे गुणच असे आहेत की त्यांची ताकद ही बुद्धिमान, व्यावहारिक, विश्वासाने, उदार आणि आशावादी आहे. मकर राशी ही पाहता या आठवड्याची सुरुवात योजनांवर नियंत्रण ठेवण्याचे इच्छेने होईल, परंतु लवचिकता ही कडकण्यापेक्षा चांगली आहे. आठवड्याच्या मध्यात भावनिक आरोग्य किंवा कौटुंबिक पार्किंगकडे लक्ष वेधले जाईल. लहान बदल खूप आराम देतील. प्रेमात उदारपणाने उपस्थिती सर्वात महत्त्वाची असेल. तुमची आर्थिक तयारी स्थिर आहे, म्हणून जास्त विचार करणे टाळा. आठवड्याच्या शेवटी आराम हे तुमचे औषध असेल. अपराधीपणाशिवाय स्वतःला रिचार्ज करा. हा आठवडा कृतज्ञतेने भरलेला आहे, कारण सूर्य तूळ राशीत प्रवेश करतो आहे. त्याच राशीतील चंद्राला लवकर भेटतो आणि ग्रहणानंतर तुम्हाला मदतीचा हात देतो. मंगळ देखील वृश्चिक राशीत असेल, जिथे तो या नवीन भूभागाचा शोध घेईल. तरीही तुम्हाला या ऊर्जेचा फायदा होईल. विशेषतः जेव्हा बुधवारी मंगळ वृश्चिक राशीत चंद्राशी भेटेल तेव्हा तुम्हाला पुढे जाण्यासाठी तुम्ही कोणत्या नात्याला टिकवून ठेवू इच्छिता याची जाणीव अधिक होईल. पुढील काही आठवड्यांसाठी मंगळ आणि गुरु तुम्हाला अशा लोकांबद्दल अधिक जाणीव करून देईल ज्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे आणि प्रेरणा देत आहेत. हे संक्रमण तुम्हाला उन्नत करते आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याचे ध्येय देते. शुक्रवारी जेव्हा चंद्र धनु राशीत प्रवेश करेल तेव्हा तुमचे लक्ष स्वतःची काळजी आणि चिंतनाकडे वळू शकते. येथे चंद्राची ऊर्जा तुम्हाला नवीन कल्पना देते, ज्यामुळे तुम्ही लिहू इच्छित असलेल्या कथांना उजाळा मिळेल. तसेच तुमच्या करिअरलाही मदत होईल, कारण ते तुमच्या संशोधन कौशल्यांना चालना देऊ शकते.
जर तुम्ही किंवा कुटुंबातील सदस्य परदेशातून स्थायिक होऊ इच्छित असाल तर हा आठवडा अनुकूल आहे. तुमची कुंडली यासाठी संभाव्यता दर्शवते, म्हणूनच तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा. तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून फायदा होईल आणि कर्ज फेडण्यास सक्षम असाल. तथापि, तुम्ही सुरुवातीपासूनच अधिक कमाई करण्यासाठी प्रयत्न करत राहिले पाहिजे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना नवीन तंत्र आत्मसात करून त्यांची सर्जनशीलता वाढवावी लागेल. या आठवड्याच्या सुरुवातीला सूर्य तूळ राशीत प्रवेश करतो आणि मंगळ वृश्चिक राशीत प्रवेश करतो, तेव्हा एक रोमांचक आणि शक्तिशाली ऊर्जा असते. ही ऊर्जा तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या अधिक गांभीर्याने घेण्यास प्रवृत्त करते, तर तूळ तुम्हाला अधिक पाठिंबा देण्यास मदत करते. आठवड्याच्या सुरुवातीला तूळ चंद्र तुम्हाला मित्र, सहकारी किंवा वर्गमित्रांसोबत कल्पनांवर विचारमंथन करताना तुम्ही कार्यक्षम सक्षम आहात हे दाखवतो. तुम्हाला तुमचे नवीन प्रकल्प, नवीन कल्पना शेअर करणे अधिक सोयीस्कर वाटेल आणि इतर त्यांच्याबद्दल किती चंद्र धनु राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला एका रोमांचक आठवड्याचा सकारात्मक शेवट मिळेल. या आठवड्यात तुम्ही घरी आराम करा आणि एक छान चित्रपट पहा. आठवड्याच्या शेवटी विश्रांती घेण्यास आणि रिचार्ज होण्यासाठी वेळ काढायला विसरू नका. मकर राशीवाल्यांनो, आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्यासाठी आठवड्याच्या शेवटी शुभ रंग पिवळा असेल, शुभवार शुक्रवार असेल आणि शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. याने मन शांत होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.